Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पिंगळी बुद्रुक येथील जगदाळे भगिनींचा गौरी सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक. माण तालुक्यातील पिंगळी येथील प्रथित यश उद्योजक शामराव दादासो जगदाळे यांच्या निवासस्थानी त्यांच्या स्नुषा अश्विनी राजेंद्र जगदाळे व रुपाली विजय जगदाळे यांनी केलेल्या अप्रतिम गौरी सजावटला अष्टविनायक गणेश मित्र मंडळ यांच्या वतीनं आयोजित गौरी सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. ही गौरी सजावट पाहण्यासाठी परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.